सांगली शहरातील विश्रामबाग येथे दारू पिताना झालेल्या वादातून मित्रानेच धारदार चाकूने मित्राचा गळा चिरून निर्घृणपणे खून केलेला आहे. गुरुवारी रात्री शंभर फुटी रस्त्यावरील एका बारमध्ये ही घटना घडली. निखिल रवींद्र साबळे, वयवर्ष पंचवीस, राहणार पालवी हॉटेलजवळ कुपवाड असे मृत तरुणाचे नाव आहे. खुनानंतर संशयित प्रसाद दत्तात्रय सुतार, राहणार सांगली हा दुचाकीवरून पसार झालेला आहे. निखिल साबळे हे विवाहित असून पूर्वी लक्ष्मी देवळाजवळ त्यांचे आईस्क्रीम पार्लर होते. काही दिवसापूर्वी तो पालवी हॉटेलजवळ सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करत होता. आई, वडील, पत्नी, दोन मुलासह तो पालवी हॉटेलजवळील अपार्टमेंटमध्ये राहत होता. गुरुवारी रात्री सातच्या सुमारास दोघांनी कोपऱ्यातील टेबलसमोर दारू पिण्यास सुरुवात केली. काही वेळातच त्यांच्यात वाद झाला. तेव्हा प्रसादने कमरेला लावलेला एका बाजूला दात्रे असलेला चाकू बाहेर काढला. निखिल याच्या गळ्यावर एकच वार केला. गळ्यावर केलेला हा खोलवर वार वार्मी झाल्यामुळे अतिरक्तस्राव होऊन निखिल जागीच मृत झाला. खुनानंतर प्रसाद चाकू घटनास्थळी टाकून दुचाकीवरून पसार झाला. विश्रामबाग पोलीस ठाण्यात याबाबत रात्री उशीरपर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. एल सी पीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी तसेच विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी संशयितांच्या शोधासाठी विविध ठिकाणी पथके पाठवलेली आहेत.